गुरु मोठा की देव मोठा? संत कबीरांचा एक सुंदर दोहा आहे की गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाय. म्हणजे काय की गुरु पण आहेत आणि गोविंद पण आहेत, कोणाला मी नमस्कार करू? आज मी एक छोटीशी गुरुपौर्णिमेची गोष्ट सांगणार आहे. माझ्या मुलीच्या शाळेमध्ये तिला सांगितली आणि मला खूप आवडली ती गोष्ट. त्या गोष्टीतनं मला असं खूप काही शिकण्यासारखं वाटलं, कारण एवढे दिवस फक्त असं वाटायचं की गुरुपौर्णिमा म्हणजे व्यासपौर्णिमा, की महर्षी व्यास ज्यांनी भगवद्गीता लिहिली, म्हणजे ज्ञानाचं एक मोठं भांडार ते आहेत की त्यांनी आपल्याला हे सगळं ज्ञान दिलं आहे, की श्रीकृष्ण अर्जुनाचा संवाद सांगितला आहे. पण आज एक गुरुपौर्णिमेचा वेगळा अँगल मला या गोष्टीतनं कळला. काय की श्रद्धा, विश्वास आणि भक्ती याला किती महत्त्व आहे. अशीच एक महिला असते की म्हणजे तिच्या घरी सगळं छान असतं, लाडात वाढलेली मुलगी असते आणि भगवान विष्णूंची ती भक्त असते. भगवान विष्णूंची भक्त असते, त्यामुळे रोज ती देवळात जाऊन भगवान विष्णूंचं त्यांना पूजा करत असते, नामस्मरण करत असते किंवा त्यांची आरती करत असते, त्यांना नैवेद्य दाखवत असते. आणि इतकी तिची त्यामध्ये ती तन्मयतेने ते करत असते ना की तिला त्या सगळ्या गोष्टी खूप मनापासून आवडत असतात. स्वतःचा फायदा व्हावा म्हणून ते करत नसते, तर एक श्रद्धा, एक विश्वास म्हणून ती करत असते. ह्या तिच्या सगळ्या गोष्टींवर एक चोर असतो, त्याचं एक बारीक लक्ष असतं. तो बघत असतो की ही श्रीमंत घरातली दिसते, भरपूर काही दागिने वगैरे दिसत आहेत, आणि म्हणून तो त्या कल्पनेने असं ठरवतो की आता आपण हिला फसवूया. आणि म्हणून तो एका चोराचा वेश बदलून एका साधूचा वेश धारण करतो आणि हा साधूचा वेश धारण करून त्या मुलीला भेटतो, म्हणतो वा जय जय श्रीकृष्णा. तिला एकदम असं वाटतं वा कोणते तरी मोठे साधू गुरु आहेत, आणि म्हणतात जा मला पाणी घेऊन ये. त्याच्यावरती त्यांना पाणी द्यायला जाते, पण म्हणतात थांब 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 थांब, तुला कोणी गुरु आहेत का? तुला कोणी गुरु नसतील तर मी तुझ्या हातातनं पाणी घेणार नाही. ते म्हटल्यावर तिला खूप वाईट वाटतं. ती म्हणते तुम्ही व्हाल का माझे गुरु? तो म्हणतो होईन ना, पण बघ परीक्षा घेईन, ती कडक परीक्षा तुला द्यायला लागेल. आणि ते तिला एका झाडाला बांधून ठेवतात आणि सांगतात की मी येईपर्यंत ही दोरी कोणाला काढायला द्यायची नाही. तिला दोरीने ते झाडाला बांधून ठेवतात आणि तो पळून जातो. ती नामस्मरण करत असते, ओम नमो भगवते वासुदेवाय, मनापासून तिचा जप सुरू असतो. इथे 2 दिवस होतात. घरातले सगळे म्हणजे त्या दिवशी संध्याकाळी घरातले सगळे वाट बघतात की अरे काय झालं, अजूनही घरी कशी आली नाही. तिचे वडील तिला शोधत शोधत येतात आणि म्हणतात की अगं बाळा, तू इथे अशी झाडाला बांधून कशासाठी थांबली आहेस?
तर ती सांगते की असं असं झालंय, मला एक गुरु मिळालेत बाबा. तर बाबा म्हणतात, अगं असं गुरु सोडवतो, बांधून थोडीच ठेवेल. ती म्हणते, नाही, मी काही ऐकणार नाही, मी घरी येणार नाही, माझे गुरुच मला इथनं सोडवणार आहेत, त्यांनी सांगितलं की मी तुझी परीक्षा घेतोय, मी येईपर्यंत तू इथेच थांबायचं आहेस. झालं. हे सगळं ऐकल्यावरती वडील खिन्न होऊन घरी निघून जातात, त्यांच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नसतो. त्यानंतर इथे देवळामध्ये 2 दिवस झाले आपली भक्त का आली नाही म्हणून देवाला काळजी. बघा, भक्त हा भगवंताला खूप प्रिय असतो. वाट बघ, काय झालं काय, येत कशी नाही अजून, आली का नाही, काय 2 दिवस नाही, आरती नाही, पूजा नाही, नैवेद्य नाही. मग नारद मुनींना पाठवतात भगवान विष्णू. नारद मुनी येतात नारायण नारायण करत आणि तिला म्हणतात की अगं काय झालं इथे, अशी का भगवंत तुझी देवळामध्ये वाट बघतायत? तर ते म्हणतात नाही, तो चोर नव्हता, ते गुरुच होते माझे. आणि बघा 3 दिवसात त्यांच्यामुळे मला नारद मुनींचं दर्शन झालं, त्यांच्यामुळे मला तुमचं दर्शन झालं, मग ते गुरु नाही आहेत मी कसं मानू? नारद मुनी आश्चर्यचकित होतात तिच्या वचनांनी. भगवंताला येऊन सांगतात आणि भगवंत म्हणतो मग जा शोध काय करतायत, त्यांना शोधून ये. असं म्हटल्यावर भगवंत नी नारद मुनींना सांगितल्यावर नारद मुनी त्यांना शोधायला जातात. मग तेव्हा बघितलं तसं तो चोर काहीतरी वेगळी चोरी प्लॅनच करत असतो. ते त्याला सांगतात चल तिला जाऊन सांग. तो जाऊन तिला सांगतो, तिला सोडवतो, तिची क्षमा मागतो आणि तिला सांगतो की तू तुझ्या परीक्षेत पास झालीस आणि तू खूप उच्चतम भक्ती करतेस. आता तिला जेव्हा त्या दोरीतनं सोडवलं जातं तेव्हा तिच्यासमोर गुरु उभा असतो आणि तिचा भगवंत गोविंद उभा असतो. आणि ती म्हणते, गुरु गोविंद दोहू खडे काके लागू पाय. खरंच किती मोठा प्रश्न आहे. चाच पडत अंधारातनं पुढे जात आपला हाताचं बोट धरून आपले पुढे नेणारे गुरु यांना पहिले वंदन करायचं का भगवंताला वंदन करायचं? याचं उत्तर तुम्ही कमेंट्समधनं देणार आहात. अशा अनेक गोष्टी आपण शिकत असतो. बघा, एकलव्याची गोष्टही आपल्याला माहिती आहे की एकलव्य कसं म्हणजे गुरु द्रोण असतात त्यांना ते कसं इतरांना शिकवतायत हे बघून तो शिकून मोठा झालेला असतो. कधी कधी बघा ना, आपला गुरु एखादा ग्रंथ असतो, कधी कधी आपली मुलं आपला ग्रंथ म्हणजे गुरु असतात, किंवा आपण म्हणतो कधी कधी आपण स्वतःही आपले गुरु असतो, कारण आपल्या सवयीतनं आपण काही काही शिकत असतो. कधी आपल्या चुकीच्या सवयी आपल्याला काही शिकवतात. पण कायम लक्षात ठेवा, गुरु हवाच. गुरुला आपण एक प्रकारे फॉलो करत असतो की गुरु ही आपल्यामधल्या भक्तीचं एक स्थान म्हणजे गुरु आहेत आणि गुरु आपल्याला एक मार्ग दाखवतात, त्या पाथवरून आपण पुढे चालत असतो. अजून एक मला गुरुपौर्णिमेची गोष्ट आठवते की आपले आई वडील हे आपले प्रथम गुरु आहेत. तर का? तर एक चोर असतो, वारंवार चोरी करत असतो आणि मोठा होतो, त्याला चोरी करायची सवय लागते आणि त्याची आई ना त्याला दरवेळी पाठीस घालत असते. जेव्हा तो चोरी करून करून जेलमध्ये जातो तेव्हा त्याला दुःख होतं की अरे आता आपल्याला पोलिसांनी पकडलं आहे, आता त्याला वाईट वाटतं. पण मग तेव्हा त्याची आई जेव्हा त्याला भेटायला येते तेव्हा मात्र ती आई जेव्हा त्याला भेटते तेव्हा तो कडकडून त्या आईचा कान चावतो आणि आईला म्हणतो की आई, जेव्हा मी पहिल्यांदा चुकलो तेव्हा तू मला का नाही ओरडलीस? बघा, चूक दाखवणारा गुरु असतो. आईवडिलांचं कर्तव्य आहे की मुलगा चुकला तर त्याला पाठीशी न घालता, किंवा मुलगी चुकली, जेंडर डझंट मॅटर, आई वडिलांचं कर्तव्य आहे की आपण चांगली सवय लावणं. गुरुत्वाकर्षण म्हणजे खेचून घेण्याची शक्ती असणारा गुरु आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेचा चंद्र कसा मोठा आहे बघा, चंद्र असा मोठा कधी होतो, कलेकलेने वाढत जातो बघा. तसं आपल्यामधील अवगुण कमी होऊन आपले गुण वाढून आपण आपल्या गुरुमुळे एक पूर्णत्व मिळवत असतो. त्यामुळे गुरुला खूप मोठं महत्त्व आहे. गुरु पौर्णिमा या दिवशी ना ही स्पंदनं खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि आपण आपल्यामध्ये ही स्पंदनं आकर्षित करून घेऊ शकतो, आपल्यामधली तेजोउन्नती ह्यातनी होऊ शकते. बघा, गुरु हवा, शाळेतले शिक्षक, आपले आई वडील हे आपल्यामधल्या सत्सद विवेक बुद्धीला जागृत ठेवत असतात. आपल्यामधील आपल्याला कळत, कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो बघा, त्या अर्जुनाला पण प्रश्न पडला की रणांगणात जेव्हा तो उभा राहिला तेव्हा त्याला असं वाटलं की आता मी हे युद्ध करू की नको करू, पण त्याचा गुरु भगवान श्रीकृष्ण हे सारथी बनून त्याच्याबरोबर होते. आपल्याला धीर देणारे, एक बॅटरी घेऊन प्रकाश दाखवणारे, अरे पुढे खड्डा आहे पडशील, अंधारातला मार्ग दाखवणारे ते म्हणजे आपले गुरु असतात. गुरु पौर्णिमेला आपल्या गुरूंना वंदन करून आपण त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि कायम सन्मार्गाने पुढे जाऊया.